नमस्कार, मी प्रेम मोरे, ठाणे वैभवच्या फेसबुक लाईव्ह मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. ठाण्यातील श्री जैन समाज ठाणे संघ यांच्या माध्यमातून ठाण्यातील या ठिकाणी आज जे आहे विशेष मुलांकरिता एक फिजिओथेरपिस्ट किंवा एका प्रकारचं एक अत्याधुनिक टेक्नॉलॉजी असलेलं रुग्णालय जे आहे ते ह्या ठिकाणी उभा राहिलेलं आहे. संपूर्ण हेच ते जैन बांधव आहेत व श्री वर्धमान ठाणे जैन समाज संघाच्या माध्यमातून हा जो आहे हे शक्य होऊ शकलेलं. माझ्यासोबत बोलण्यासाठी काही सदस्य आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार. सर, सर्वप्रथम ठाणे वैभवमध्ये खूप खूप स्वागत. काय सांगाल की आज जे आहे ह्या ठिकाणी अशा प्रकारे भव्य दिव्य लोकार्पण करण्यात आलेलं आहे?
नमस्कार, मी डॉक्टर हितेश. आज तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी श्री ठाणा जैन संघ यांच्याद्वारे ठाण्यात एक स्पेशल चिल्ड्रन, ज्यांना आपण दिव्यांग म्हणतो, त्यांच्यासाठी एक विशिष्ट प्रकाराचं थेरपी, काउन्सिलिंग आणि ट्रीटमेंट सेंटर उभारलेलं आहे. आपण आत्ताच बावीस तारखेला बघितलं, अयोध्यात राम हे आले आणि आमच्या मंदिरात दिव्यांग नावाचे राम येणार आहेत आणि ज्यांचं सेवा करायला आम्हाला देवानी, प्रभू श्री रामनी, आमच्या प्रभू श्री महावीरनी एक तक दिली आहे. त्यासाठी आम्ही आप सर्वांचे, या समाजाचे आम्ही धन्यवाद करतो. आणि हे सेंटर हे ठाण्यातलं नव्हे, महाराष्ट्राचंच नव्हे, पण इंडियाचं एक नंबरचं दिव्यांग सेंटर होईल, ती प्रभूचरणी प्रार्थना करतो.
सर, काय सांगाल कशा प्रकारे दिव्यांग मुलांना याचा फायदा होणार आहे, सेंटर पॉईंट असणार आहे?
आम्ही या संघमध्ये मेडिकल सेंटर आणि आता आम्ही दिव्यांग सेंटर सुरू करत आहोत आणि हे दिव्यांग सेंटर आणि मेडिकल सेंटर हे सर्वांसाठी आहे. We welcome करतो सर्वांना, सर्व ठाणा, इवन महाराष्ट्र, इवन इंडिया, सर्व इकडे येऊन बेनिफिट घेऊ शकतात. आणि डॉक्टरांनी सांगितलं तसं आम्ही हे इंडियातून आमच्या दिव्यांग सेंटर एक बेस्ट सेंटर होईल आणि त्याच्यामध्ये सर्वपेक्षा स्वस्त दरात आम्ही हे करणार आहे आणि ते जास्तीत जास्त बेनिफिट ते दिव्यांगांना होईल आणि कसं व्हावे ते आमच्या एम असणार आहे. Thank you. Jai Maharashtra.
माझ्यासोबत बोलण्यासाठी अजून काही जैन बांधव ज्यांच्या माध्यमातून हे शक्य होऊ शकलेलं आहे. सर, साधारणतः किती माळ्यांचं हे जे आहे ते असणार आहे सेंटर आणि कशा प्रकारे ह्या तिथील येणाऱ्या मुलांनाही ते फायदा होणार आहे?
आमचं हे संकुल सा- सात मजली आहे. याच्या चौथ्या मजल्यावरती मेडिकल सेंटर आहे. ते पण आम्ही राहतच्या दराने, स्वस्त दराने लोकांना सेवा देतोय तिकडे. आणि या सिक्स फ्लोअरला आता दिव्यांग सेंटर आहे, तिकडे पण आम्ही सर्वात जास्त म्हणजे सर्वात अ, राहत दराने अ, जे सामान्य पब्लिक असेल, सामान्य लोक आहेत, त्यांना पण एक राहत मिळते. दिव्यांग ब- पोरं ज्यांच्याकडे असेल, दिव्यांग बालक ज्यांच्याकडे असेल, त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल याची आम्ही काळजी घेणार पूर्णपणे.
सर, ह्या आधी देखील अशा प्रकारे होणं गरजेचं होतं. किती वर्षांचा पाठपुरा होता आणि कशा प्रकारे सगळ्यांचं पाठबळ मिळालं?
हे अ, आमच्याकडे इकडे या संघमध्ये, आम संकुलमध्ये जसं आमच्याकडे इकडे खाली मेडिकल सेंटर आहे, दररोज इकडे खाली चारशे ते पाचशे पेशंट्स येतात. तर त्यांची आम्हाला शेवटला दोन तीन वर्षापासून अशी अशी रिक्वायरमेंट होती आणि अशी हे जे स्पेशल जे चाइल्ड आहेत हे असे आम्ही खूप अनुभवले आणि त्यांची पण रिक्वायरमेंट होती. हे बाहेर जेव्हा जायचे, मुंबईला जायला लागतं, तर अशा मध्यमवर्गीय किंवा लो वर्गींना एक एक जे सेशन असतो त्या एका सेशनचं ट्रीटमेंटचं चार्ज पंधराशे बाराशे ते पंधराशे पर्यंत असतो. आणि जर जर तो एक मध्यमवर्गीय मुलगा असेल तर त्याला महिन्याला त्यांच्या खिशातनं कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये त्यांना खर्च लागायचा. तर अशी ते आपल्या पालकांची विनंती होती आम्हाला की असं काहीतरी तुम्ही सेंटर करा. तर आम्ही आमच्या पूर्ण ट्रस्टी मंडळ, संघ मंडळचं एक असं प्लॅनिंग केलं की आपण असं काहीतरी चांगलं करू, आपल्याकडे चांगला जागा आहे जैन आहे आम्ही, तर आमची काम फक्त मानवसेवा हीच आमची एक सर्वात मोठं धर आहे. तर आम्ही त्या मनाने आम्ही एक केलं. शेवटला एक वर्षापासून आम्ही यांचा प्रयत्न होता आणि हे एकदम वर्ल्ड क्लास एक्स्ट्रा म्हणजे एक्स्ट्राऑर्डिनरी आपलं हे सेंटर आहे. त्याच्यामध्ये occupational therapy, physiotherapy, audio therapy, vision therapy असे विविध प्रकारचे ट्रीटमेंट्स आणि आहेत आणि खूप स्वस्त दरात होणार आहे. इनिशियली I think तो तीनशे ते चारशे रुपयाचे असेल, तर त्यांना महिन्याच्या मध्ये खूप त्यांचा याच्यामध्ये बेनिफिट भेटणार आहे. आणि आमची हेच मागणी की जसं सरांनी बोललं का हे सेल्फ इंडिपेंडंट मुलं व्हायला पाहिजे एक मोठं होऊन आणि स्वतःहून काहीतरी करायला पाहिजे, तेच आमची मोठी भावना आहे याच्यामध्ये.
नक्कीच समाजात राहत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या हेतूने ठाण्यातील या जैन बांधवांच्या माध्यमातून श्री ठाणे वर्धमान जैन संघाच्या माध्यमातून ही भव्य दिव्य वास्तू ह्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. आणि
अध्यक्ष, संघाचे अध्यक्ष.
त्या संघाचे अध्यक्ष आहेत बोलण्यासाठी. सर, काय सांगाल, कशा प्रकारे ह्याची गरज होती आणि किती फायदा होणार आहे?
ठाणे आमचे समाजाचे था दादरमध्ये एक संस्था आहे अशी वागळ ग्रॅज्युएट असोसिएशन. त्यांचे असं दरवर्षी काही ना काही दिव्यांग लोकांसाठी काही ना काही उभरण जाते आणि त्यांची सेवा करत जाते. त्यांचे माध्यमतून, त्यांचे निगराणीतून, त्यांच्या साथ आणि सहकारनी आम्ही इथे हे दिव्यांग सेंटर उभारलेलं आहे. आणि आज आम्हाला असा आनंद वाटतो की आम्ही असे दिव्यांग लोकांची सेवा करू शकणार आहे आणि त्यांना जास्तीत जास्त फायदा होईल अशी संघाची से- अ, इच्छा आहे. आणि त्यांना आम्ही ठाणे वैभवला खास करून त्यांचे अं, त्यांचे जे मल्ला साहेब त्यांना मी नम्र विनंती करतो, तुम्ही पण इकडे येऊन सनी विजिट मारा आणि पहा की ठाणे वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघचे जी सेवा कार्य चाललेलं आहे ते ते पाहून तुम्ही जास्तीत जास्त व- पेपरमध्ये आणि तुमचे टी व्ही माध्यमातून जास्तीत जास्त ॲडव्हर्टाईज करावा, जेथी करून जे समाजाचे, आपल्या भारत देशाचे, ठाण्याचे नागरिकांना सहकार्य मिळेल सा- त्यांना अशी आम्ही अपेक्षा ठेवतो. जय जय महाराष्ट्र, जय जिनेंद्र.
नक्कीच आपण पाहिलं तर हे अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचं हे जो आहे सेंटर असणार आहे. आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात ठाणे शहरात ह्याची गरज होती आणि आता जे आहे हे सेंटर जे आहे ते तयार झालेलं पाहायला मिळतंय. आपण पाहिलं तर लहान मुलांसाठी, विशेष दिव्यांग मुलांसाठी हा जो आहे संपूर्ण सेंटर जो आहे तो अत्याधुनिक असणार आहे. कुठेतरी येत्या काळात जे आहे रुग्णांना ह्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होताना पाहायला मिळणार आहे. समाजात राहत असताना समाजाचं काहीतरी देणं लागतो, ह्या हेतूने जैन संघांच्या माध्यमातून जे आहे हे असं अत्याधुनिक टेक्नॉलॉजीचं जे आहे हे सेंटर जे आहे ते उभारण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर माझ्यासोबत बोलण्यासाठी येथील पियुष शाह देखील आहे, ज्यांच्या माध्यमातून खरं तर हे मोठं योगदान जे आहे ते मिळालेलं पाहायला मिळतंय. सर, काय सांगाल, कशा प्रकारे जे आहे हे ह्या ठिकाणी रुग्णांना फायदा होणार आहे, आपल्या माध्यमातून ह्या ठिकाणी जे आहे हे दिव्यांगांसाठी कुठेतरी एक वरदान ठरणार आहे?
हे दिव्यांग सेंटर आपले दिव्यांग लोकांकरता तर सहानुभूत होणार आहे. याच्याकरता जे फंड वगैरे गोळा करायचं होतं ते पण समाजाने चांगल्यापैकी केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रेरणाकरता आमच्याबरोबर आमच्या समाजात इथे चंद्रकांतभाई बोगरी आरती इंडस्ट्रीजचे आहेत, बरोबर, यांच्या मार्गदर्शनामध्ये इथे फंड आणि ही प्रेरणा भेटलेली आहे. अनिलभाई गाला आहेत, he is also trustee, मानव कल्याण म्हणून मोठी हॉस्पिटल आणि स्कूलचे ट्रस्टी आहेत. हे ह्यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनामध्ये आम्ही लोकांनी हे सहभाग्य घेतलेलं आहे, म्हणजे माझ्या परिवाराने ह्याच्यामध्ये घेतलं.
पियुषभाई, आपण पियुषभाई आपण जे आहे कशा प्रकारे ही भावना जपली, सामाजिक बांधिलकी जपत आणि किती फायदा रुग्णांना होणार आहे, ही संकल्पना कशी सुचली आपल्याला, काय सांगाल?
हे वर्धमान स्थानकवासी संघ ह्या लोकांनी ही पुढे संकल्पना केलेली आहे, तर त्यांचे जे ट्रस्टी आहेत त्यांना तुम्ही ते विचारा.
नक्कीच आपण पाहिलं तर हे संपूर्ण ती टीम आहे ठाणे वर्धमान संघाची आणि ज्यांच्या माध्यमातून हे अत्याधुनिक असं दिव्यांग सेंटर ठाण्यातील या तलावपाली परिसरात जे आहे ते आजपासून सुरू झालेलं पाहायला मिळतं. त्यामुळे नक्कीच येत्या काळात कुठेतरी रुग्णांना देखील याचा फायदा होताना पाहायला मिळेल. ठाण्यातील अशा ताज्या घडामोडींसाठी ठाण्याच्या फेसबुक, इन्स्टा आणि ट्विटर अकाउंटला फॉलो करा, तसेच आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.